मग त्यांच्यामध्ये भेदभाव करावा का नाही करावा?
नाही, युट्यूब पत्रकाराच्या संदर्भामध्ये सोशल मीडियाचे जे पत्रकार म्हणून काम करतायत त्यांच्या संदर्भात शासनाने आणखी अधिकृत धोरण जाहीर केलेलं आहे. आपली केंद्र सरकारकडे मागणी आहे, राज्य सरकारकडे मागणी आहे की आता सोशल मीडिया लोकांची गरज झालेली आहे, बरोबर आहे. पण या मीडियाला एका सूत्रामध्ये किंवा एका वैधानिक प्रक्रियेमध्ये आणणं आवश्यक आहे.
नक्कीच साहेब, पण
त्यामुळं त्यासाठी सरकारने या संदर्भामध्ये तात्काळ निर्णय घेणं आवश्यक आहे. केंद्र सरकारने मध्यंतरी यासाठी एक अभ्यासगट निर्माण केलेला आहे, मात्र मध्यंतरी निवडणुका या सगळ्यामध्ये तो विषय पाठीमागं पडला. पण माझी मागणी अशी आहे, म्हणजे माझी म्हणजे आता जे या संवाद यात्रेच्या संदर्भात जी मागणी पुढे आली, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र हे राज्य असं आहे की देशाला वेगवेगळ्या विषयांमध्ये दिशा दिलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्र सरकारने या संदर्भामध्ये युट्यूब हे जे हे जे युट्यूब पत्रकार आहेत, सरकारने अठराच्या धोरणामध्ये सोशल मीडिया मीडियाला मीडिया म्हणून गृहीत धरलंय, मग तर यामध्ये काम करणाऱ्यांना अधिकृत करण्यासंदर्भातलं कुठलं धोरण अद्याप घेतलेलं नाही. त्यासाठी धोरणात्मक निर्णय सरकारने घेतला पाहिजे. आणि यासाठी माझी जी प्रमुख मागणी आहे की यामध्ये स्टेट प्रेस काउन्सिल निर्माण करा आणि त्या अंतर्गत प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा सोशल मीडिया युट्यूबर्स असतील, या सगळ्यांना या अंतर्गत अधिकृत करा.
नक्कीच अधिकृत करा. तुम्ही बघताय की.
पत्रकारांना काय सांगाल? आणि खूप पत्रकारांच्या मनात आहे की मी या संघटनेचा सदस्य नाही, मी येऊ का नको, त्यांच्या मनात हा प्रश्न होता, त्यांना काय संदेश द्याल उद्याच्या कार्यक्रमासाठी?
ही संवाद यात्रा आणि या संवाद यात्रेतून समोर आलेल्या मागण्या या कुठल्याही एका व्यक्तीच्या, एका संघटनेच्या अजिबात नाहीये. या माध्यम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाच्या त्या मागण्या आहेत. माध्यम क्षेत्रामध्ये अनेक संघटना असणं हे जिवंतपणाचं लक्षण आहे. आजपर्यंत वेगवेगळ्या संघटना सुद्धा आपल्या स्तरावर सगळ्या संघटना ज्या मागण्या करता आहेत त्या सगळ्या न्यायिक मागण्या आहेत, पण या मागण्यांना एक मूर्त रूप एक चळवळीच्या माध्यमातून त्या प्रभावीपणे सरकारसमोर जाव्या यासाठी ही संवाद यात्रा. आणि म्हणून कोण मांडतंय, कोणती संघटना मांडतंय याला याला दुय्यम यामध्ये स्थान आहे. मी सुरुवातीपासून सांगतो, या मागण्या सुटल्या पाहिजेत यासाठी या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता सगळ्या पत्रकारांनी उद्याच्या समारोपाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावे. पत्रकारांमध्ये जसं वर्तमानपत्रामध्ये आपण वेगवेगळ्या वर्तमानपत्रात काम करतो, पण सगळे एकत्रच असतो, बरोबर आहे. त्यामुळं या ठिकाणी असा कुठलाही मनामध्ये किंतु परंतु न घेता या न्याय मागण्यांसाठी उभा राहिलेल्या लढ्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि त्या न्याय मागण्या सरकार दरबारी सुटल्या तर त्याचा लाभ प्रत्येकालाच होणार आहे. त्या ठिकाणी काही संघटना म्हणून लाभ कोणाला होणार आहे अशातला भाग नाहीये. आणि त्यामुळं सर्व पत्रकारांनी कोण मांडतंय, वसंत मुंडे हे निमित्त आहे, राज्य पत्रकार संघ हे निमित्त आहे, आपली भूमिका, आपले प्रश्न, आपल्या मागण्या कुणीतरी पुढे येऊन मांडतोय, फक्त इतकाच त्यातला अर्थ आहे. ही भावना लक्षात घेऊन आमची भूमिका स्पष्ट आहे, आमची भावना स्वच्छ आहे. त्यामुळे या दृष्टिकोनातून सर्व पत्रकारांनी उद्याच्या समारोहाच्या कार्यक्रमात सहभागी व्हावं एवढंच. आणि जास्त पनवेल वगैरे या रायगड या सगळ्या परिसर मुंबईच्या आसपासच्या लोकांना यायला जवळ आहे आणि त्यानिमित्तानं सर्वांनी त्या ठिकाणी येऊन आपल्या एकीचं, आपल्या शक्तीचं त्या ठिकाणी प्रदर्शन करावं अशा प्रकारची विनंती आणि आव्हान नम्रपूर्वक मी सर्वांना करतो.
संस्थेकडून काही आवाज उठवणार का?
पत्रकार पत्रकाराला निर्भीडपणे लिहिता यावं, व्यक्त होता यावं यासाठी या राज्यामध्ये पत्रकार संरक्षण कायदा मंजूर झालेला आहे. मात्र या कायद्याची स्थानिक पातळीवर नीटशी अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे सरकारकडे आपली मागणी आहे की पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत पत्रकारांच्या बाबतीमध्ये जर काही प्रसंग आला तर त्या प्रसंगात त्या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करावा. अलीकडं या कायद्याची अंमलबजावणी होत नाही, मात्र दुसरीकडे पत्रकारांनी बातमी दाखवली, पत्रकारांनी बातमी छापली की त्याच्यावर त्या बातमीवर आक्षेप घेऊन त्या संदर्भात कोर्टामध्ये न्याय मागण्याऐवजी संविधानिक पद्धतीनं थेट पत्रकारावर गुन्हे दाखल केले जातात. आमची मागणी ही आहे, आमची म्हणजे सगळ्या पत्रकारांची मागणी ही आहे की पत्रकाराच्या दाखवलेल्या बातमीवर किंवा पत्रकारांनी लिहिलेल्या बातमीवर किंवा प्रसिद्ध झालेल्या बातमीवर जर काही कुणाचा आक्षेप असेल आणि त्यांनी जर तक्रार दिली तर त्या तक्रारीची उपविभागीय अधिकारी म्हणजे डीवायएसपी दर्जाच्या अधिकाऱ्याने चौकशी करावी आणि त्यानंतर त्यामध्ये कारवाई करावी. अलीकडं पोलीस स्टेशनला तक्रार दिली की पत्रकारावर गुन्हा दाखल करून पत्रकारांवर पत्रकारांना त्यांच्या स्वातंत्र्याच्या हक्कापासून जे गदा आणण्याचा प्रयत्न चालू आहे तर तो प्रयत्न थांबला पाहिजे. यासाठी अशा प्रकारचा सरकारने निर्णय घेतला पाहिजे.
म्हणून आपल्या पाठीमागे राहणार. एकंदरीत आपली जी भूमिका आहे, आपण उद्या आपण जो समारोपाचा कार्यक्रम राज्य सरकारकडे आपल्या मागणीच्या माध्यमातून मांडत आहोत. साहेब, एक प्रश्न असा पडतोय, जसं मला बेसिकली मी आपली न्यूज व्हायरल केल्यामुळे, की साहेब आपल्या या जो आपली ही लढाई आहे, हा जो संघर्ष आहे, याला एक संविधानिक रूप आहे, न्याय न्यायिक प्रक्रिया आहे, याला याला कुठल्या पद्धतीने आपण मांडणार आहोत आणि याची आपली जी रणनीती असेल ती आपल्या सगळ्या योद्ध्यांच्याकडे ती गेली पाहिजे, त्या माध्यमातून त्या लेखीतून धार आली पाहिजे. तर आपण मार्गदर्शन करावे की आपली एक संविधानिक लढाई, आपली ही कायदेशीर लढाई कुठल्या पद्धतीची असेल, कुठल्या दिशेत असेल आणि कुठल्या धोरणात्मक ही लढाई आपल्या सर्वांना लढायची.
दीक्षाभूमी ते मंत्रालय ही पत्रकार संवाद यात्रा ही संवाद ही मूलभूत प्रक्रिया आणि संविधानिक प्रक्रिया. त्यामुळं आपले प्रश्न, पत्रकारांचे प्रश्न सरकारसमोर मांडण्यासाठी आणि राज्यभरातल्या पत्रकारांना ऐकून घेण्यासाठीचा हा संवाद आहे. या संवादातून सरकार या व्यवस्थेसमोर पत्रकार सुद्धा एक घटक आहे आणि त्या घटकाचे सुद्धा प्रश्न आहे याची जाणीव सरकारला होईल आणि त्यानुसार मग सरकार त्यामध्ये धोरणात्मक निर्णय घेईल.